भिवंडी तालुक्यातील कुंभेश्वर मंदिर या ठिकाणी महाशिवरात्रीनिमित्त मोठ्या संख्येने भाविक भक्तांची गर्दी झाली होती. त्या अनुषंगाने गेले अनेक वर्षापासून भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून सर्व येणाऱ्या भाविक भक्तांसाठी मोफत नाश्त्याची व्यवस्था करण्यात येते. यावेळी देखील मोठ्या संख्येने भाविक भक्तांसाठी नाश्त्याची व्यवस्था करण्यात आली होती. यावेळी गुरुनाथदादा जाधव, पंचायत समितीचे माजी उपसभापती यांच्या शुभहस्ते अनेक लोकांना, शिवभक्तांना नाश्त्याचे वितरण करण्यात आले. यावेळी उपनेते प्रकाशदादा पाटील, त्यासोबतच स्वामीजी, त्यासोबत अनेक मान्यवर देखील उपस्थित होते. श्रीकांतदादा गायकर यांच्या माध्यमातून देखील नाश्त्याचे वितरण करण्यात आले. सोबतच सर्व उपस्थित मान्यवरांच्या शुभहस्ते सर्व भाविक भक्तांना नाश्त्याचे वितरण करण्यात आले. यावेळी या महाशिवरात्रीनिमित्त शुभेच्छा व्यक्त करताना माजी पंचायत समितीचे उपसभापती गुरुनाथदादा जाधव यांनी आपले मनोगत देखील व्यक्त केले.
कुंभेश्वर मंदिर जो शिवमंदिर या ठिकाणी कशा प्रकारे या ठिकाणी महाशिवरात्री उत्सव साजरा होतोय आणि आपल्या माध्यमातून अं, भक्तांसाठी काय व्यवस्था करण्यात आलेली आहे?
अतिशय आज महाशिवरात्री निमित्ताने सर्व हिंदू भक्तांना आणि शिवभक्तांना माझ्या जाधव परिवाराकडनं खूप खूप शुभेच्छा. हे मंदिर कुंभेरेश्वर महादेव मंदिर हे अतिशय पुरातन मंदिर आहे आणि अतिशय जागृत मंदिर या ठिकाणी कुंभेरी नदीच्या मंदिरा शेजारी बसलेलं आहे. अतिशय जागृत मंदिर असल्या कारणानं दरवर्षी महाशिवरात्री असेल, श्रावण महिना असेल, अनेक भक्त इथे भोलेनाथाचं दर्शन घेण्यासाठी येत असतात. आणि दरवर्षीप्रमाणे माझे सहकारी मित्र श्रीकांतजी गायकर, युवा मोर्चाचे माजी जिल्हा अध्यक्ष आणि सौ श्रेयाताई गायकर यांच्या माध्यमातून आम्ही दरवर्षी भक्तांसाठी एक प्रसादरूपी फलाराची व्यवस्था दरवर्षी आम्ही करत असतो. आणि येणाऱ्या प्रत्येक वर्षी इथे खूप आनंदमय आणि भक्तिमय वातावरणामध्ये महाशिवरात्री दिवशी जात असते. आणि माझ्या भारतीय जनता पार्टी या पक्षाच्या वतीने आणि माझ्या जाधव परिच्या वतीने सर्व शिवभक्तांना महाशिवरात्रीच्या खूप खूप शुभेच्छा देतोय आणि.